खंडाळा तालुक्यामध्ये शेतीमध्ये प्रथमच होणार AI तंत्रज्ञानाचा वापर. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट, कृषी विज्ञान केंद्र बारामती यांच्या माध्यमातून वाठार कॉलनी भादे येथे ॲग्रोनॅमिक्स ॲग्रिकल्चर ड्रोन सुविधा केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. याचा लाभ खंडाळा तालुक्यातील शेतकरी बांधवांनी घ्यावा असे आवाहन KVK बारामतीचे प्रतिनिधी ड्रोन विभाग प्रमुख शोएब शेख यांनी केलंय.
ट्रेनिंग सेंटर आपलं KVKमध्ये आहे आणि तिथं आपण हे लायसन वगैरे देतो. परत ड्रोन्स जे आपले ग्रामीण भागातील नवोद्योजक आहेत त्यांना ट्रेनिंग दिल्यानंतर ड्रोनची सप्लाय तिथपर्यंत करतो. परत शेतकऱ्यांपर्यंत सेवा सुविधा कशा उपलब्ध होतील नवीन तंत्रज्ञानाच्या, ह्याचा आपण काम करत असतो. तर आपलं हे 10 लिटर क्षमतेचं ड्रोन आहे. हे 10 लिटरमध्ये 1 एकर फवारणी 7 मिनिटामध्ये होते. पूर्वी आपण जे फवारणी करत होतो त्याच्यासाठी आपल्याला 200 लिटर पाणी, 150 ते 200 लिटर पाणी लागायचं एक एकरासाठी. तरी आपलं हे 10 लिटरमध्येच कव्हर करून देतं आपल्याला. आणि ह्याच्यात आपल्या वेळेची पण बचत होते. 3-4 तास जायचे आपल्याला 150 लिटर हे पंपानं फवारणी करण्यासाठी. तर ड्रोनमुळं काय होतं की वेळेची बचत पण होते, पाण्याची बचत होते. आणि ह्याच्यापासून जो आपण पेस्टिसाईडचा जे वापर करतो, ह्याच्या फवारणी करताना जे आपल्या नाकातोंडामध्ये जातो किंवा डोळ्यामध्ये त्वचेचे रोग होतात, ह्याच्यात त्रासापासून आपला बचाव होतो. तर ह्याचं कारण असं आहे की ह्याच्यात जी टेक्नॉलॉजी वापरली जाते ती AI तंत्रज्ञान वापरलं जातं. आता AI तंत्रज्ञानाविषयी आपण बरंच ऐकलं असेल पेपरमध्ये, ॲग्रोवनमध्ये, न्यूजमध्ये की आता टेक्नॉलॉजी चेंज होते, की नवीन तंत्रज्ञान विकसित होते, AI तंत्रज्ञान. तर आपल्या KVKमध्ये एक सेंटर आपण तिथं बनवलं जाते की ऊसाचं उत्पादन कसं वाढवता येईल AI तंत्रज्ञानाचा वापर करून. त्यामध्ये सेन्सरचा वापर केला जातो, सॅटेलाईट इमेजरीचा वापर केला जातो आणि ड्रोनचा वापर केला जातो. तर या तंत्रज्ञानाचा वापर केल्यानं आपल्या ऊसाच्या क्षमतेमध्ये एकरी 100+ टन पर्यंत ॲव्हरेज आम्हाला तिथं KVKमध्ये निष्पन्न झालेलं की त्या सेन्सरचा वापर करून, टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण 100 टनापेक्षा जास्त एकरामध्ये ऊस काढू शकतो. आणि प्लस आपण जे 150 लिटर, 1.5 कोटी लिटर पाणी आपण एक एकरासाठी पूर्ण कालावधीमध्ये जे पाणी देतो ऊसासाठी, ते आपण 80 लाख लिटरमध्ये पण हे तेवढं टनेज काढू शकतो. कारण जास्त पण पाण्याचा वापर केल्यामुळं टनामध्ये घट होते आणि जास्त खताचा वापर केल्यामुळं किंवा जास्त अतिरिक्त म्हणजे फवारणी तर करताच येत नाही मोठा ऊस झाल्यामुळे. जास्त खताचा वापर केल्यामुळे जे खताचं किंवा पाण्याचं प्रमाण ज्या भागामध्ये जास्त झालेलं आहे ते आपल्याला सॅटेलाईटद्वारे AI तंत्रज्ञानामुळं समजतं आणि त्या भागामध्ये आपण तेवढंच फवारणी करू शकतो किंवा तिथं पाण्याचं प्रमाण जिथं जास्त होत असेल ते कमी करू शकतो. तर ह्याच्यामध्ये आपण 10 लिटरच्या क्षमतामध्ये आपण 1 एकर फवारणी 7 मिनिटात करू शकतो आणि प्लस याच्यात नॅनो फर्टिलायझर आपण वापरू शकतो, जे लिक्विड स्वरूपातले प्रोडक्ट आहेत, जे कमी पाण्यामध्ये आणि औषधाचं प्रमाण पण कमी लागतं. जिथं आपण 200 लिटरला 100% औषध टाकत होतो एकरी प्रमाणाप्रमाणे, ते ड्रोनमध्ये फक्त 80%च आपल्याला हे खतं टाकायचे आहेत आणि त्याचा स्प्रे करून घ्यायचं. ह्याच्यात सॅटेलाइट थ्रू ड्रोन हे कनेक्ट होतं, प्लॉटचं मॅपिंग केलं जातं आणि हे मॅपिंग केल्यामुळं ड्रोन हा स्वतः ॲटोमॅटिक फवारणी करतो आणि आपल्याला एक 7 मिनिटामध्ये ही फवारणी कंप्लीट करून देतो. येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या गावामध्ये इथं ॲग्रोनॉमिक्स ॲग्रिकल्चर ड्रोन सुविधा केंद्र इथं स्थापन होते. ह्याच ऑफिस इथं आपण ते जे KVK मध्ये जसं सेंटर आहे, आमचं वॉर रूम आहे आणि जसे तिथं सॅटेलाइटचा यूज कसा केला जातो.